नमस्कार, मी कुसुम पारटकर. युवा राज्यामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत अर्धापूर तालुक्यातील शेणी या गावामध्ये. असं मानलं जातं की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, परंतु त्याच शेतकऱ्यासाठी आतापर्यंत लोकांनी किती त्यांना सहकार्य केलंय, लाईटीची किती व्यवस्था करून दिलेली आहे आणि त्यांचे जे हाल होत आहेत ते आपण या ठिकाणी आता पाहूया. आपल्यासोबत आहेत शेणी या गावातील गावकरी आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि जाणून घेऊया त्यांच्या काय काय समस्या आहेत.
मी नारायण संजय धुमाळ, शेणी येथून बोलत आहे. शेतामध्ये जे लाईटचा त्रास होत आहे ते म्हणजे रात्रीचा डुकरांचा, इचुकडा, साप याच्यापासून संरक्षण होण्यासाठी दिवसाची लाईट दिली तर चांगलं होईल असं माझं म्हणणं आहे.
नमस्कार, मी भाऊसाहेब व्यंकटराव शिंदे, शेणी या गावातून बोलत आहे. गव्हर्नमेंटनं आता शेतकऱ्याला बघणं गरजेचं आहे. गव्हर्नमेंट चार पावसाळा जास्त झाला, सगळ्या संकट आले शेतकऱ्यावर आणि शेतकऱ्याला गव्हर्नमेंटनं शासकीय अनुदान तर देणं सोडूनच द्या, पण त्यांना पाठपुरावा पण नाही आहे. बरंच काही त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांना आपण दिवाळीच्या पूर्वीच पैसे द्यायचे होते, अनुदान जमा करायचं होतं, त्यातलं काही मिळालेलं नाही आणखी. आणि लोड शेडिंगचा राहिला प्रश्न, लोड शेडिंग रात्रीची न देता दिवसा द्यायला पाहिजे. रात्रीची लोड शेडिंगला त्रास आहे, डुकरं आहेत, साप आहे आणि चोर आहेत. जाताना येताना रात्रीला थंडी आहे, बिमार पडतात लहान बाळ मुलं, सॉरी जे शेतामध्ये जातात त्यांनी घरी सगळे आजारी पडायला लागलेत. त्यासाठी गव्हर्नमेंटनं रात्रीची पाळी न देता दिवसा द्यायला हवी.
राज्यभर निवडणुकीचं वारं चालू आहे, तर सर्वच राजकीय लोकांचं लक्ष फक्त आणि फक्त निवडणूक आणि लोकांना एकत्र करण्यामध्ये आहे. परंतु आपल्या जगाचा पोशिंदा शेतकरी यांना वाली कोण? या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांचे जे हाल होत आहेत त्यांनी या ठिकाणी त्यांची व्यथा मांडलेली आहे. परंतु कोणीही आतापर्यंत त्यांची दखल घेण्यासाठी किंवा त्यांना जो लाईटीचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी या ठिकाणी कोणीही आलेलं नाहीये. पाहूयात आपलं प्रशासन आणि महाराष्ट्र राज्य यांची दखल घेते की नाही ते. तुमच्या भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.